साखरेच्या चिमणीने मिठाच्या चिमणीला सांगितलं, हे बघ, मी रोज साखर खाते म्हणून मी गोड हसते, गोड दिसते आणि गोड बोलते. मग मिठाच्या चिमणीनं असा विचार केला, थाप टाका, असा विचार केला की बाबा आपणही साखर खाल्ली, कदाचित आपणही साखरेच्या चिमणीसारखं होऊ. म्हणून मिठाची चिमणी साखरेच्या चिमणीला विचारा गेली, ए चिमणीताई चिमणीताई आई, हे बघ, तू साखर खातेस पण ते साखर आहे कुठे? म्हणे ती साखर तुला कारखान्यावरती भेटेल, कारखान्यावरती जा आणि साखर खा. चिमणीताई साखर खा म्हणतेस पण ऐक, मी साखर आलीकून खाऊ, पलीकून खाऊ, पुढून खाऊ, मागून खाऊ, वरची खाऊ का खालची खाऊ, कुठली साखर खाऊ? त्यावेळेस साखरेच्या चिमणीने सांगितलं, हे बघ, आलीकून खा, पलीकून खा, इकडून खा, तिकडून खा, वरून खा, खालून खा, कुठूनही साखर खाल्लीस तरी ती साखर तुला गोडच लागणार. ही चिमणी गेली, मिठाची चिमणी, आणि साखर खायला तिनं सुरुवात केली. पण महाराज साखर खायला सुरुवात करत असताना तिने तिची साखर सगळीकडून साखर खाऊन झाली आणि परत साखरेच्या चिमणीकडे आले आणि सांगितलं, ए चिमणीताई, तुझी साखर गोड नाही, तुझी साखर खारट आहे. म्हणे असं कसं, मी रोज साखर खाते, मला तर आतापर्यंत कधीच साखर खारट नाही लागली, मग तुला कसं काय लागली? त्यावेळेस त्या चिमणीताईनं सांगितलं साखरेच्या, हे बघ, तू जेवढी साखर खाल्लीस तेवढी बाहेर काढ. त्या साखरेच्या एक साखर निघाली, दोन, तीन, त्याच्यानंतर मिठाचा खडा निघाला. हे बघ, तुझ्या तोंडामध्ये अगोदर हा मिठाचा खडा होता, त्याच्यामुळे ही साखर तुला कशी लागली? खारट लागली, म्हणून या साखरेची चव तुला कळाली नाही. पण ऐक, आणखीन एकदा जा आणि परत एकदा जाऊन तू साखर खाऊ नये. तिनं साखर खायला सुरुवात केली. महाराज आता साखर खात होती, साखर कशी होती आता? गोड लागत होती. पण कशासाठी? अगोदर का खारट लागली? एका मिठाच्या खड्यामुळे ती साखर खारट झाली. तसं तुमचा आमच्यामध्ये सुद्धा तसंच आहे. जोपर्यंत आपल्यातला अहंकार, जोपर्यंत आपल्यातला मीपणा, जोपर्यंत आपल्यातला मीच शहाणा असे विचार आपल्या बाहेर निघत नाहीत, असे विकार आपल्या बाहेर निघत नाहीत, तोपर्यंत आपण भगवंताच्या सानिध्यामध्ये येऊ शकत नाही. कारण एक सांगू का, तो देव आहे, त्या देवाला अहंकाराचा, अभिमानाचा, गर्वाचा मेरू पर्वता एवढं ओझं होतं. आता शिवकथेमध्ये समुद्रमंथन कथा आहे, त्या कथेमध्ये कळेल तुम्हाला मेरू पर्वत किती मोठा होता.
तेवढं ओझं माझ्या भगवंताला होतं. कशाचं? अहंकाराचं. आणि म्हणून जीवनामध्ये कधीच अहंकार करायचा नाही. जो अहंकार केला देवाने त्याला लांब केलं. देव तशा माणसाला जवळ करत नाही हो. इकडं बसलेले देवाला आवडत नाही तशी माणसं. साधू संत वेडे झाले. कशासाठी वेडे झाले? का वेडे झाले? देवाने त्यांना का जवळ केलं? कारण काय? आम्हाला का देव जवळ करत नाही? याचं कारण एकमेव आहे. साधू संतांकडे कुठल्याच प्रकारचा अहंकार नव्हता, त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचा गर्व नव्हता, म्हणून महाराज ते मोठे झाले, म्हणून त्यांची कीर्ती आहे. आणि असेच माणसं वेडे होतात.
वेडा झालं, वेडा झालं, वेडा झालं, वेडा झालं, झालं वेडा झालं, झालं वेडा झालं.
जय हो. वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, झालो वेडा झालो. कशासाठी वेडा झालो? कोण वेड होतं? ज्या वेळेस आपल्यातले वाईट विकार बाहेर पडतील तेव्हा तो देव वरी आपल्या स्वागत करण्यासाठी तयार असतो. पण कधी? इथं वेड झाल्याच्या नंतर. आणि इथं वेड होतं कोण हो? ज्याच्याकडे पैसा आहे तो, ज्याच्याकडे सुख आहे तो. तुम्हाला एक सगळ्यांना प्रश्न विचारते, जो खूप धनवान आहे, ज्याच्याकडे खूप सारी संपत्ती आहे, तुम्हाला वाटतं का त्याचे तो सुखी आहे म्हणून? इथं बसलेले सुखी आहे वाटतं तुम्हाला?
नाही.
फोर व्हीलर मध्ये हिंडणारा असेल, तुम्हाला वाटतं का तो सुखी आहे म्हणून?
नाही.
फक्त मी सांगते, या कलियुगामध्ये सगळ्यात सुखी जर कोण असेल, ज्याला मनापासून हृदयी शंकर साठवावा अशी इच्छा होते, या मृत्यू लोकामध्ये तो सगळ्यात जास्त सुखी आहे.
हटवावा.
बघा, ज्यांनी सुंदर असं प्रमाण दिलं, आमचे विजय महाराज चावरे यांच्यासाठी तर सगळ्यांनी टाळी वाजवा. हा, जोरात जय हो. बघा, त्यांनी 5 मिनिटाकरता वातावरण तयार झालेलं. आता असं वाटतं की बाबा खरंच आपलं हित जर कशात असेल, आपलं हित आहे त्या भगवंताचं स्मरण करण्यामध्ये. लोकांतामध्ये असो, एकांतामध्ये असो, त्या देवाचं स्मरण होणं आवश्यक आहे. या मनानं म्हणलं पाहिजे, बस करत हे संसार, उठ, 4 वाजले, शिवपाठाची वेळ झाली.
असा ज्या वेळेस आपल्या मनामध्ये विचार येतो त्यावेळेस असं समजायचं की वरी आपल्या स्वागताची तयारी चालू झालेली आहे. बघा, तुम्ही मला एवढा सुंदर हार घातला, कशासाठी घातला हो? कशासाठी घातला? तुझे नाम रे घेऊनी उभा राहिलो कीर्तनी, काही नाही पाठांतर, केवळ अज्ञानी पामर. फक्त त्याचं नाव घेतलं, आपण त्याचं नाव घ्यायचं आणि त्यांनी आपली कामं करत राहायचं.